मुंबई येथील विलेपार्ले पूर्व येथील जैन समाज मंदिराला नग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी उद्ध्वस्त केले. या अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करण्यात यावी तसेच जैन समाज मंदिर निर्माण पुनर्निर्माण करण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांना जैन समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
निवेदन दिलं.
मागील काही दिवसापूर्वी मुंबई येथे जैन मंदिर पाडण्याचा जो प्रकार घडला, मागील पस्तीस वर्षापासून दिगंबर जैन मंदिर तिथं अस्तित्वात होतं. आमचे सर्व भाविक नित्य नियमाने तिथे पूजा करत होते, परंतु अचानकपणे रात्रीतून नोटीस देऊन कुठल्या तरी प्लॅनिंगनं काही प्रकार करण्यात आले आणि रात्री नोटीस देऊन सकाळी आमचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचं काम हे मुंबईच्या महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांना संगनमतानं केलेलं आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. अतिशय शांतपणे शांतताप्रिय असलेला आमचा समाज आहे. असं कुठलंही गैरकाम आमच्या समाजाच्या माध्यमातून होत नाही, कुठलंही अतिक्रमण कधी होत नाही, परंतु अशी दुर्दैवी घटना ज्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. इतकी तत्परता काय? किती ठिकाणी मुंबईत अतिक्रमण आहेत आपण पाहू शकता, पण ते अतिक्रमण आजही त्या परिस्थितीत उभे आहेत आणि तुम्हाला फक्त जैन मंदिरच का दिसलं? अतिशय तीव्र भावना आमच्या संपूर्ण भारत देशातील जैन समाजाच्या आहेत आणि त्या समाजाच्या त्या भावना कळवण्यासाठीच आम्ही जिल्हा अधिकारी मार्फत आज सन्माननीय मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्र सरकारला निवेदन दिले.